माझं मन भरून आले अक्षरशः. पण चला, आजचं जे व्हिडिओ होणार आहे तो शेवट होणार आहे मित्रांनो, कारण आज आज जे Gift भेटले ते आजपर्यंत आपल्याला कधीच भेटलं नाही. Gift बघून अक्षरशः माझं मन मित्रांनो भरून आले. वेळ न घालता सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. चला तर तर गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज भावाने माझ्या बहिणीनं स्पेशल होणारा ब्लॉग. विषय काय माहिती आहे काय, एका बहिणीनं आपल्याला Gift पाठवलं आहे. एक नाही दोन बहिणीने Gift दिल्यात आपल्याला. त्याचं अनबॉक्सिंग बी करणार आहे आणि ते घालून पण दाखवणार आहे तुम्हाला काय आहे. गेस करा तुम्ही काय असेल कमेंटमध्ये. आणि आमच्या राणी सरकार बघा दादा घासाल्यात मॅडम आमच्या हातावर. मी माझे कामावरून घेते कारण मी आंघोळ केलेली नाही अजून. रोजच्या प्रमाणे हातरून काढून हातरून काढून आपली सगळी गाडी घालून ठेवल्या, लोटून बिटून सगळं काढले व्यवस्थित, फरशी पुसल्या सगळी. आता मस्तपैकी आता सगळं आंघोळ करून येतो चकचकीत. बाकी सगळी कामं माझ्या आवरल्यात. आईसाहेबांचं दात घासाले, आता नाश्ता करतो, आंघोळ करतो आणि तुम्हाला दाखवतो अनबॉक्सिंग करून काय आहे आजचा व्हिडिओ स्पेशल. चला तर भावांनो आणि माझ्या बहिणीनो, आपल्यासाठी आज आणि Gift आले आणि आता ते काय असेल गेस करा तुम्ही. आम्ही सांग दाखवतोच तुम्हाला उघडून काय आहे. आणि कसा विषय माहिती आहे काय, आईसाहेबांना जेवायला वाढलेलं, मग मी म्हटलं तू जेव तोवर मी ओपन करून घेतो. काय बघतो म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, एक्साइटमेंट तर असतेच. तुम्ही काय जर पाठवताय ते मनाला एवढं भारी वाटतं की नाही मित्रांनो, त्याचे फिलिंग मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण जे फिलिंग असतात त्या शेवट असतात, नादच करा नाही, त्यात वादच नाही. हे काय आणलंय की नाही एका बहिणीनं पाठवले. आता काय आणले तुम्ही, तुम्हाला कळालंच असेल तरी पण मी तुम्हाला उघडून दाखवतो. आणि चला ओपन करूया, लय वेळ घालवत नाही मी तुमचा. ओपन करा चला भावानं आणि माझ्या बहिणीनं. लय वेळ मगाच्यानं बसलेलो मी, व्हिडिओ करणार नव्हतो. आणि म्हटलं कसं आहे, आपल्या बहिणीने एवढं प्रेमानं पाठवले आणि नाही म्हणून म्हणजे नाही हे करून कसं चालायचं, म्हणून म्हटलं जरा ओपन करून घेऊया आणि तुमच्याबरोबर शेअर करायचं म्हटलं. कारण कसं आहे, ज्या बहिणीने Gift पाठवले तिचं पण कसं आहे, बहिणीचा आभार मानू शकत नाही, पण बहिणीवरचं प्रेम दाखवणं गरजेचं असते. कारण बहिणीचा आभार कधी मानायला नसतात. बहीण म्हणजे दुसरी आई असते. त्यामुळं कसं आहे, बहिणीची माया आणि आईची माया या यांचं गणित भावानो कधी कुणाला लागलं नाही, कळालं काय. त्यामुळं तुम्हाला एक विषय दाखवतो मी मित्रांनो. तुम्ही राखी बघायची आणि मग मला सांगायचं राखी कसली पाठवल्या बहिणीनं आपल्या, शेवट राखी पाठवल्या. ही राखी पाठवल्या आपल्या बहिणीनं. आणि ही ही राखी मी मम्मीकडनं बांधून घेणार आहे बरं काय. rakshabandhanला देवानं आपल्याला सख्खी बहीण जरी दिली नसली तर तुमच्यासारख्या बहिणींबरोबर आपलं जे नातं आहे ते नातं आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि शेवट राखी पाठवल्या तिनं, जबरदस्त राखी. मी शब्दात हे प्रेम व्यक्तच करू शकत नाही, मी काय बोलू शकत नाही. नाही अजून एक काहीतरी पाठवलं तिनं, बापरे काय हो आहे, काय माहिती का, हे बिस्किट पुडा आहे काय मस्त. आता खाऊन बघणार आहे मी कसले आहेत. बाकीच काय माहित ना, बिस्किट शेवट आहे हा हा काय. मग हे आले आपल्यासाठी राखी. त्या ताईच आपल्याला आभार मानायचं होतं आणि म्हणूनच मी व्हिडिओ बनवला मित्रांनो. राखी बाकी राखी शेवट आहे, विषय नाही. मम्मीकडनं बांधून घेतो, दोनच मिनिटं थांबा. का माहिती काय, मला एकट्याला बांधा येणार नाही. आई साहेबांनी आमचं नाम वाढायला लावलं. नाम कसं वाटलं बाबा मला? ठीक आहे बांध. तर माझ्या बहिणीनं राखी आमच्या आई साहेबांनी बघा राखी बांधली. आणि तुम्हीच सांगा राखी किती दिसण्याला महत्त्व नाही, पण त्या राखीला आपल्या महत्त्व आहे. तर ते काय महत्त्व आहे ते तुम्हाला माहितीच आहे, कारण मला माहिती आहे की बहीण नसल्याचं दूध नसल्याला दुःख काय असते ते मलाच माहिती आहे. आणि त्या दुसऱ्या एका ताईनं आपल्याला तिथे ठेवले बघा वर दिसत असेल. थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो ड्रेस. हे हे दुसऱ्या ताईनं आपल्याला Gift दिले काय. थांबा एक मिनिट, उघडतो आणि दाखवतो तुम्हाला ड्रेस. आज Gift दोन आल्यात आपल्याला, दोन्ही पण दोन्हीच्या दोन्ही एक नंबर Gift आहेत बरं का, त्याचा वादच नाही. अरे मी दिसत नाही, थांबा दाखवतो. ड्रेस बघायचा आणि मला सांगायचं. ड्रेस बघा मित्रांनो कसला आहे. आणि ह्यो कलर पण आपल्याला लय आवडत होता काय, हे कलर आहे लाइनिंगचा कलर आहे की नाही, कलर शेवट आहे. आणि नवीन ड्रेस दिला. आता बाहेर जाताना कुठेतरी कार्यक्रम जाताना हे ड्रेसचं मी हे करणार आहे, काय म्हणते त्याला, गडी मोडणार आहे. खरं शर्ट मला लय म्हणजे लय आवडला, एक नंबर शर्ट आहे. आणि याला तोडच नाही, त्यात का वाद नाही. ते शेवटी तुम्ही पाठवताय ते आपल्यासाठी सगळं चांगलंच असते. आणि शर्टाचा कलर मित्र माझ्या बहिणीनं कसं सांगायला मला, कसं दिसायला मला आठवणीनं <clears throat> नक्की सांगायचं. आणि हे होती आपली आजची दोन Gift, ते पण अगदी मोलाची. आणि लव you माझ्या बहिणीनो, मी एवढंच बोलू शकते, पुढे काय बोलू शकत नाही. हे ड्रेसचा गडीमोड आपण कधी करणार आहे माहिती आहे काय, बाहेर जाताना कुठं तर. तर thank you माझ्या बहिणीनो, असंच तुमचं माझ्यावर प्रेम राहून दे. Love you, thank you so much. हे आहे की नाही शेवट आहे, त्यात विषय नाही. तर त्या बहिणींचं आभार मानासाठी खास आपण व्हिडिओ केलेला. आणि thank you, love you. मी काय बोलू मला माहीत नाही, मलाच माझ्याजवळ शब्द नाहीत की ह्या गोष्टीवर मी काय बोलू. पण खरंच ज्या ताई आपल्यासाठी एवढं करतात की नाही, ह्या सख्यापासून बहिणी नसून सुद्धा सख्या बहिणींपेक्षा जास्त प्रेम करतात बहिणीनं माझ्या. त्यामुळे सगळ्यांना माझ्या बहिणींना एकच सांगणार आहे, माझ्या rakshabandhanच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या बहिणीनो असंच काळजी घ्या, सुखात राहा, आनंदात राहा, समाधान समाधानानं जगा. माझं मन भरून आले अक्षरशः. पण चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.